दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक काल्पनिक गोष्ट आहे की एक राजा असतो आणि त्या राजाला निसर्गाची खूप आवड असते आणि दरबाराचे काम किंवा राज्याचं काम सर्व काही संपलं की तो मग नेहमी फळझाडं आहे, फुलझाडं आहे, त्याच्या राजवाड्याची जी मोठी बाग आहे त्याच्यामध्ये तो वेळ घालवत असे आणि तिथलचे पशु पक्षी जे आहेत त्यांच्यामध्ये तो वेळ घालवत असे. आणि एक दिवस तो आपल्या सैन्य घेऊन जंगलामध्ये फिरायला गेला आणि खूप सर्व काही हिरवगार होतं आणि त्याला त्या शांत ठिकाणी खूप बरं वाटलं. पक्षी किलबिलाट करत होते आणि अशा वेळेस अचानक एक आवाज आला की हल्ला करा, लुटालूट करा, मारून टाका असा आवाज आला. आणि सर्व सैनिकांनी आणि राजाने सर सुद्धा आपली तलवार उपसली. सर्वजण आजूबाजूला बघायला लागले आणि कोणी काही दिसलं नाही, परंतु जो आवाज आला होता त्या दिशेने सर्वजण निघाले आणि तिथे गेल्यावर त्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसला. तो ह्याच्यासाठी बसला की एका झाडाच्या फांदीवर एक पोट पोपट बसला होता आणि तो पोपट बोलत होता की हल्ला करा, लुटालूट करा, मारून टाका. आणि राजाला ते बघून खूप आश्चर्य वाटलं की हा पोपट असं बोलत आहे. आणि मग राजा पुढे निघाला. पुढे गेल्यावर त्याला एक साधूंचा आश्रम दिसला आणि त्या ठिकाणी तो जायला निघाला. जसा त्या आश्रमाच्या दरवाजापाशी आला तो, त्यावेळेस तिथे एक पोपट बसला होता झाडावर आणि त्या पोपटाने सांगितलं, या महाराज, तुमचं स्वागत आहे. आणि हे पोपट बोलल्यावर महा त्या राजाला सुद्धा आश्चर्य वाटलं की पोपट असा बोलतो की या महाराज, तुमचे स्वागत आहे. आणि आतमध्ये तो जे साधू महाराज मोठे होते त्यांना जाऊन भेटला आणि त्यांना ही हकीकत सांगितली की मी आता येताना जंगलामध्ये असा पोपट ओरडत होता आणि आत्ता आम्ही तुमच्याकडे आलो त्यावेळेस हा पोपटनी माझं स्वागत केलं आणि मला एक गोष्ट जाणवली की दोन्ही पोपट जरा सारखेच दिसत होते. आणि त्या साधूंनी त्याला सांगितलं, म्हणे हे पोपटांनी एकाच घरट्यात जन्म घेतला आहे, परंतु मोठे झाल्यानंतर हा एक पोपट जंगलामध्ये उडून गेला आणि दुसऱ्या पोपटाला आम्ही आमच्या आश्रमामध्ये आणलं. तो जो पोपट होता जंगलातला तो एका लुटारूंनी पकडला, त्याला आपल्या सोबत घेऊन गेला आणि जो लुटारू बोलतो, जे लुटारूंचे विचार आहे, जो लुटारू करतो तेच हा पोपट बोलायला लागला. म्हणजे हल्ला करा, लुटालूट करा, मारून टाका. परंतु हा पोपट जो आहे आमच्याकडचा हा इथलच्या साधू संतांच्या सहवासात राहिला, त्यांचे विचार त्यांनी घेतले आणि म्हणून तो चांगलं बोलत आहे. राजाला त्यांनी सांगितलं आणि हे राजांना त्या साधूंनी हे सांगितलं की कुठल्या लोकांच्या सहवासामध्ये आपण राहतो हे खूप महत्त्वाचं आहे. राजाने साधू पुढे हात जोडले आणि सांगितलं, आजपासून मी माझ्या मुलांना चांगल्या लोकांच्या सहवासात ठेवेन, जेणेकरून ते मोठे झाल्यावर चांगल्या प्रकारे राज्य चालवतील. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा की आपण किंवा आपली मुलं ही कोणाच्या संगतीमध्ये आपलं जीवन घालवत आहेत, कोणाच्या संगतीमध्ये राहतात, कोणाचे सल्ले ऐकतात, कोणाचे विचार ऐकून त्यांच्याप्रमाणे चालतात, हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. सैतानाची माणसे जी आहेत ही आजूबाजूला पुष्कळ आहेत. भ्रष्टाचार करणं, लूट करणं, लबाडी करणं, कोणाला फसवून त्यांचं घेणं, हे ते देवाच्या मुलांना शिकवतात. आणि एकदा की त्यांना फसवलं, ते पापामध्ये पडले, ते कुठेतरी फसले की मग हे लोक, हे सैतानाचे लोक दुसरं भक्ष्य शोधायला, दुसरे लोक शोधायला दुसरीकडे जातात. चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये राहा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, नीतिसूत्र ह्याचा तेरावा अध्याय विसावं वचन, Proverbs chapter thirteen and verse twenty. सुज्ञाची सोबत धर म्हणजे सुज्ञ होशील, मूर्खांच्या सोबती कष्ट पावतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.